नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील पाथर्डी या गावामध्ये आपण आहोत.
काय कापूसच होता, सोयाबीन होत, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही.
निवडून आल्यापासून त्यांनी कोणी पाहिलं काही केलंच नाही काही तर काय.
यावनात काय येत राव साहेब, यावनात
नाही, नाराज नाही हो.
बरोबर ना.
नाराज कसे?
काय झालं सोयाबीनला?
हा दुष्काळी भागाला पाणी वांबोरी चर्चा आलंच पाहिजे, एवढंच माझं ठेके आहे.
कशाला पाहिजे, काय पाहिजे? नको आम्हाला विखे नकोच.
पण मोदी विखे नको.
बरोबर, त्यांनी सांगितलं ते बरोबर.
काय सांगता येत नाही तसं.
तरुणांना रोजगार द्या अगोदर, आणि सध्या तर परिस्थिती निलेश लंकेच्या बाजूने आहे,
त्यामुळे यंदा लंकेच.
लंकेचं आकर्षण काय पाथर्डीकरांना?
आकर्षण आहे आपलं, आहेच आकर्षण करा गणित जातात गाठी पिटी मोती दावे.
पार्टी असल्यामुळं तळागाळापर्यंत कार्यकर्ते आहेत. कोणी राजळ्यांचा पण सगळ्या संस्थांवर.
नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय वास्तव मराठी. वास्तव मराठीच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या मनात कोण आपण हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. महाराष्ट्र कोणाला पसंती देणार? नरेंद्र मोदी, शरद पवार, उद्धव ठाकरे की राहुल गांधी? कुणाचे खासदार जास्त निवडून येणार? लोकांच्या समस्या काय आहेत ह्या जाणून घेण्यासाठी आपण महाराष्ट्रातील विविध तालुक्यांमध्ये फिरतोय, विविध लोकसभा मतदारसंघामध्ये फिरतोय. आज आपण आहोत नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील पाथर्डी या गावामध्ये आपण आहोत. पाथर्डी येथील नागरिकांशी संवाद साधणार आहोत. नक्की त्यांच्या समस्या काय आहेत, सरकारबाबत त्यांची मतं काय आहेत आणि ते कुणाला पसंती देणार आहेत. नगर दक्षिणमधून सुजय विखे विरुद्ध निलेश लंके ही लढत होणार. नगर दक्षिणमधून सुजय विखे विरुद्ध निलेश नगर दक्षिणमधून सुजय विखे विरुद्ध निलेश लंके ही लढत होत असून ही लढत खूप अटीतटीची होणार आहे. पाथर्डीकर नक्की कोणाला साथ देणार, त्यांचं विद्यमान खासदारांबद्दल काय मत आहे, आधी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. सरकार खुश आहे का बाबा?
कोणत्या सरकार?
केंद्र सरकार, राज्य सरकार?
काय काय नाही भेटत.
व्यवसाय काय तुमचा?
शेती.
शेतीत काय?
शेतीत काय कापूस होता गेला.
कापूसला बाजार भेटला का?
बाजार नाही भेटत.
नाही भेटत बाजार. काय आजी, काय शेतीत काय?
काय कापूसच होता, सोयाबीन होत, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही.
का बरं भाव नाही?
आता काय, आता मार्केटला आणले होते, त्यांनी मागितलं ते भाव द्यायचं आणि काय करावं मग?
परवडते का शेती?
आता कशाची परवडती, पण आता काय टाकून द्यावा का? काट्यात वात्रा उगत त्याच्यात नाही नांगरीलं तर. हा.
आणि खर्च किती येतो ना नांगरटीला याला?
आता आता 2000 रुपये एकर आहे.
एक एकरला एक एकरला नांगराला खर्च येतो, शेवटपर्यंत एकरला 30,000 रुपये खर्च येतो.
आणि पैसे किती होतात मग?
म्हणजे ते सगळे 25,000.
25,000 म्हणजे तोट्यात जाते शेती.
तोट्यात जाते.
तोट्यात शेती आहे भाऊ, तोट्यातच आहे शेती.
आता निवडणूक आली काही राजकारणी लोक आहेत तोपर्यंत येत नाही. आता परत येतील मत मागायला तुमच्याकडे राजकारणी लोक?
येणारच.
हा? मग करणार का मतदान तुम्ही?
आता काय मतदान करावं त्यांना? ते इकडे भाव नाही, काय नाही, काय नाही.
मग सरकारच्या बाजूनी करणार का सरकारच्या विरोधात करणार मतदान?
ते विरोधातच करतील लोक. आता लोकांना मारले
सरकारच्या बाजूनी लोकसभेला कोण आहे माहिती आहे का तुम्हाला?
ते नाही माहित होत.
सुजय विखे सरकारच्या बाजूने, त्यांच्या विरोधात निलेश लंके शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून आहे. मग कुणासोबत जातील शेतकरी?
आता ते इच्छेकूनच करावं लागेल ना. आता काय आता काय करता मग?
विखे कोणीच करायला लागेल. अजून काही नागरिकांशी बोल. खुश आहे का सरकारवर तुम्ही?
कोण कशासाठी करायचं? काय काय तर खुशी मग सगळं वाटोळं केलं सरकारने.
मग आता विखे विरुद्ध लंके जी लढत होती, हा का बरं लंके?
केंद्र लंकेच निवडून येणार. का म्हणजे विखेन पाहिलंच नाही निवडून आल्यापासून, कधी बुकून पाहिलं, काही केलंच नाही काही तर काय.
हा, काही केलं तर माणूस करतोय.
काहीच केलं.
काहीच केलं नाही, काहीच केलं नाही त्याने तर काय आलं.
तुमचं गाव कोणतं?
पिंपळगावान.
सरकारच्या योजना भेटल्यात का तुम्हाला?
यावनात काय येतं रावसाहेब, यावनात काहीच नाही.
12,000 रुपये भेटतात का?
काय अजून दिले 4-4 5-5 हजार, 12 कोण भेटले?
नाही भेटत.
नाही भेटले.
मग आता जे सरकार आहे याची आता निवडणूक आहे केंद्र सरकारची, लोकसभेला सुजय विखे आणि निलेश लंके अशी लढत आहे. शेतकरी कोणाला पसंती देईल?
सुयोगच करणार, सुजय केला.
का बरं सुजय विखे?
आता लोक काही वाटलं लोकांना, काही दिलंय काही, त्याच्यामुळे काय करते ते करते.
पण ते सरकार सोबत आहेत, सरकारवर नाराजी व्यक्त करतायत.
काय होईल ते त्याला काय करता येईल, खर्च कोण मालक.
काय वाटतं तुम्हाला, हे सरकार शेतकऱ्यांसाठी चांगलं आहे का?
चांगले चांगले काय.
काय वाटतं सरकारबद्दल, काय सांगा?
बरं आहे सरकार, सरकार सरकार चांगलं आहे याच्यापेक्षा.
सरकार चांगलं आहे ना? मग आता सुजय विखे आणि निलेश लंके अशी लढत होती, कोणाबरोबर गेलं पाहिजे?
आम्ही आता बीडमध्ये येतो, बीडमध्ये आम्ही.
बीडमध्ये पंकजा मुंडे, पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे, मग कोणासोबत जाणार?
पंकजा.
का बरं पंकजा?
आमचं मागे विमा मिळत होता, विमा बंद झाला आल्यापासून विमा बंद केला लोकांनी समजा. परत 2-2 हजार रुपये, ते 2-2 हजार रुपये कमी झाले.
अजून काही नागरिकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. खासदार कोण आहे तुमचे?
विखे पाटील आहे, विखे पाटील.
सुजय विखे पाटील. काम कसं आहे त्यांचं?
चांगल्या पद्धतीचं, लय भारी काम आहे, एक नंबरचा काम आहे.
त्यांच्या विरोधात कोण आहे?
पण लंके.
लंकेचं काम कसं आहे?
साधारण आहे, साधारण साधारण साधारण.
तुमचे आमदार कोण आहे?
मेन
मग शेतकरी जे आहेत ते सरकारवर नाराजी व्यक्त करतायत, ते खरे का?
नाही, नाराज नाही हो.
बरोबर ना.
नाराज कसे आहे? नाराज कसं आहे?
जाऊ दे, एक एक बोला ना.
फुकट मध्ये आम्हाला तेकता येतं, फुकट मध्ये 2-2 हजार रुपये शेतकऱ्याला आहे.
ज्याचं वैयक्तिक मत मांडा.
आम्ही कुठे नाराज येतं?
कापसाला बाजार नाही भेटला चांगला, सोयाबीनला बाजार नाही भेटला, सरकारच्या धोरणांमुळे नाही भेटला, निर्यात बंदी केल्यामुळे असं म्हणतात, तर काय सांगाल तुम्ही?
बरोबर आहे, निर्यात बंदी केल्यामुळं मग सगळे अडचणी झाली त्या शेतकऱ्याला.
सुजय विखे जे खासदार होते ते सरकारमध्ये, त्यांनी निर्यात बंदी उठवण्यासाठी काही प्रयत्न केले का?
खूप प्रयत्न केले त्यांनी.
मग काय निर्यात बंदी उठली नाही?
काय नाही, आता निर्यात चालू होणार आहे असा अंदाज आहे आम्हाला. आता निर्यात होणार आहे ना चालू असं कळलंय आम्हाला.
पण आता इथून मागे तर सोयाबीन विकून गेले ना तुमचे.
आता गेलं तर आता आपलं तकदीर.
गेलं 5,000 आणि 4,000.
5,000 4,000 गेलं ते आपलं तकदीर गेलं.
का मग आता जो तोटा झालाय तो झालेलाच आहे.
तोटा नाही झाला तर काय झालं सोयाबीनला?
मग आता परत हे सरकार यायला पाहिजे का?
यायला पाहिजे ना, यायला पाहिजे.
यायला पाहिजे, यायलाच पाहिजे.
मग सुजय विखे का निलेश लंके?
हा,
सुजय विखे का निलेश लंके?
सुजय.
तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटतं, एकच माझा प्रश्न आहे सर्वांसाठी, हा तालुका 75 वर्ष सुवर्ण महोत्सव झाला भारताचा, पण हा दुष्काळी भागाला पाणी वांबोरी चर्चा आलंच पाहिजे, एवढंच माझं ठेके आहे. आणि जो करीन ना त्याचीच पूर्व दिशा आहे.
वांबोरीचं पाणी कोण देईन?
वांबोरीचा मग आता काय ब्रह्मदेव येईन का कोण देईन?
नाही, नाही, विखे पाटील देईल का लंके देईल?
मला विखे पाटील देऊ का लंके देऊ, पण जो करील तोच आमचा. हा, एवढं सत्य.
पण बऱ्याच दिवसापासून आश्वासन दिलं जातं वांबोरीचं.
आश्वासनाला मारा गोळी. आश्वासन म्हणजे एरंडाचं गुऱ्हाळ असतं, त्याच्यात साखर नाही निघत.
सुजय विखे यांचे वडील राधाकृष्ण विखे पाटील पालकमंत्री, ते पाणी का नाही देऊ शकले एवढे दिवस?
मला काय म्हणतं, देव शकले असते ते लय ते संपाळले, आलं पाणी इथं मध्येपर्यंत.
ते नेहमी सत्तेतच होते, काँग्रेसमध्ये पण होते ते आणि नंतर भाजपमध्ये पण आले.
त्याचं उत्तर सांगतो ना, सांगतो ना मी,
ते सत्ताधारीच आहेत, पालकमंत्री म्हणून त्यांनी नगरचं काम केलेलं आहे बरेच दिवस. मग ते काय अपयशी ठरले?
नाही, पाणी आलं मध्येपर्यंत.
पण इथं शेवटपर्यंत नाही ना आलं.
सांगतो ना मी,
येईन ना पाणी, येणार, येईन ना पाणी, पाणी येणार, पाणी येईल.
सांगतो ना मी. 65 वर्ष काँग्रेसने सत्ता भोगली, परंतु काँग्रेसने काहीच केलं नाही. आणि आता जरी मोदीच्या नावाने खडे फोडत असले तर राहुल गांधीचा भ्रष्टाचार तुम्ही काढा, चोर येते मोदी, आपला राहुल गांधी.
हा,
नाही, पण हे विखे कुटुंब जे आहे ते काँग्रेस बरोबरच होते ना एवढे दिवस.
विखे पाटील काँग्रेसमध्ये होतं, म्हणजेच काँग्रेसला आम्ही मत कधी दिलंच नाही, देणार बी नाही. आणि सांगतो तुम्हाला, काँग्रेस फक्त नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी पर्यंत चांगलं होतं, त्याच्यानंतर काँग्रेस ही भ्रष्ट झाली, मोठे साखर सम्राट निर्माण झाले आणि जातीवाद.
बरं, आता लंके का विखे?
हा, आता विखे.
लंके का विखे? अजून काही नागरिकांशी आपण बोलायचा प्रयत्न करू. अजून काही नागरिकांशी आपण बोलायचा प्रयत्न करू. सरकारवर खुश आहे का तुम्ही?
नाही, अजिबात नाही.
का बरं?
सरकारने काय दिलं शेतकऱ्याला? दिलंय काही?
आता इथले शेतकरी तर समाधान व्यक्त करतात.
अजिबात नाही दिलेलं काही.
मग आता केंद्रातलं सरकार ठरवायची परत वेळ आलेली, कोणासोबत जातील लोक?
हा, आम्ही आमच्या सोयीचा उमेदवार पाहणार ना, जो आमच्या.
मग लंके का विखे?
लंके.
लंके का बरं?
विखेनी काय केलं आमच्यासाठी?
विखे घालणारे लोक वैतागले आहेत, विखे घालणारे लोक वैतागले आहेत आणि नवीन पाहिजे आपला युवक कुणीतरी.
का वैतागले विखेंना?
अहो किती वर्षापासून आजोबापासून चाललंय नाही नाटक त्यांचं. कशाला पाहिजे, काय पाहिजे? नको आम्हाला विखे नकोच.
पण मोदी सरकार चांगले म्हणतात.
हा, सरकार ठीक आहे, सरकार ठीक आहे, पण विखे फॅक्टर नको आम्हाला.
विखे फॅक्टर नको.
नको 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 नको.
का बरं विखे नको?
बरोबर, त्यांनी सांगितलं ते बरोबर ना.
लंकेंना देतील का पण लोक मत?
हो, देणार, 100% देणार.
100% साथ आहे.
अजून काही लोकांशी बोलण्याचा आपण प्रयत्न करू. लंके म्हणतायत. कुठले आहे तुम्ही?
पाथर्डी.
सरकारच्या योजनांवर, सरकारवर खुश आहात?
हा,
सरकार ठरवण्याची परत वेळ आलेली. सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढत होती. कोणासोबत जातील लोक या पाथर्डी परिसरात?
काय सांगता येत नाही तसं.
चर्चा कोणाची?
चर्चा काही इतकी नाही सांगता येणार, बाहेर नसतो, जास्त बाहेर नसतो आम्ही.
काय व्यवसाय तुमचा?
मी शेती करतो.
काय शेतीमालाला बाजार आहे का?
शेतीमालाला आता काही याला आहे, काही याला नाही.
काही शेतकरी तर नाराजी व्यक्त करतायत सरकारवर.
आता प्रत्येकाची मानसिकता आहे अलग अलग.
मग तुम्ही सरकारवर खुश आहात?
जे दिसतो ना आपण सध्या काय याला.
सरकारवर आहे ना, खुश आहे ना, पण काही नाराज आहे.
काही नाराज. मग आता विखेंचं काम कसं आहे? सुजय विखेंचं
केले ना काम आमच्या तिकडे काम
केलं का? येतात का विखेकडे?
हो, येतात.
त्यांच्या विरोधात निलेश लंके. निलेश लंके शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून आहेत आणि विखे जे आहेत ते भाजपकडून आहेत. तर या परिसरातली लोक कोणाला पसंती देतात?
आता प्रत्येकाची विचारसरणी अलग अलग आहे.
आपण तरी चर्चा कोणाची?
मुख्यचं काम चांगलंच.
विखेचं काम चांगलं, पण निलेश लंकेंची चर्चा आहे का?
त्यांचं आहे, पण आता नौखेत ना नवीन.
अशी टफ होईल का? टफ अशी जोरदार होईल का लढत?
हं? आता पब्लिकचे काय सांगता येत नाही.
नाही सांगता.
पब्लिक काय म्हणजे आता एक बोलते तर तिथं प्रत्यक्ष वेगळाच करतात.
पब्लिक काय करेल? अजून काही नागरिकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. काही तरुण आहेत त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू.
काय सर, काय म्हणू होते?
कुठले तुम्ही?
आम्ही खरवंडी कासार,
तालुका?
पाथर्डीच.
सरकारवर खुश आहात का तुम्ही?
हा,
सरकारवर खुश आहात का?
काय लक्षात आहे
सरकार जे आहे सरकारवर खुश आहात का?
सरकारवरती? हा, 100% खुश आहेत आम्ही.
तरुणांसाठीच्या काही योजना आहेत का सरकारच्या?
तरुणांसाठी तर अजून काय म्हणजे नाहीत, तरुणासाठी तर नाहीत.
आता निवडणूक येऊ घातलेली लोकसभेची, पुन्हा सरकार ठरवायचं केंद्रातलं.
हो हो हा
तर केंद्रातलं सरकार ठरवत असताना सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढत होते, तर तरुण कुणाला पसंती देतील, सुजय विखेंना की निलेश लंकेंना?
हो. तरुणांना रोजगार द्या अगोदर आणि सध्या तर परिस्थिती निलेश लंकेच्या बाजूने आहे.
का बरं निलेश लंकेच्या बाजूने?
वैयक्तिक माझ्या गावात एकही रुपयाचं काम नाहीये.
कोणाचं?
आता सत्तेत जे आहेत हो.
सुजय विखेंचा किंवा बीजेपीचा. काय वाटतं तुम्हाला, निलेश लंके आणि सुजय विखे कशी लढत होईल?
लढत सर, लढत आहे ना, रंगतदारच होणार आहे. पण सर सांगू तुम्हाला काय होतं, हे जी नेते आहेत का, काय होतं तळागाळात, म्हणजे तळागाळात यांच्या ना लोकांचा संपर्क नाही.
संपर्क नाही.
हा, संपर्क नाहीत आणि कामं पण करत नाही ते. हे 5 वर्ष निवडून आलेल्या लोकांना हे आहे ना तोंड पण दाखवत नाही, त्यामुळे यंदा लंकेच.
लंकेंचं आकर्षण काय पाथर्डीकरांना?
आकर्षण आहे आपलं, आहेच आकर्षण, घराघरी जातात, गाठी पिटी मोती दावे चालूच आहे ना काही ना काही, आहे की नाही?
आज जरीही तुम्हाला सांगतो, मोदी साहेब पैसे देत असतील समज याचे काय 2000 4000 महिना असेल तो 3 महिन्याचा काय PMचा, तरी पण आज बहुतांशी म्हाताऱ्या माणसामध्ये परिवर्तन केलंय लंके साहेबांनी आणि लोकांना वाटतं की बा नको आहे हे.
हे लंके म्हणतायत, तुमचं काय मत आहे?
आता ओबीसी वंचित आघाडीचा एक माणूस दिलेला आहे, दिलीप खेडकर. त्यांना ओबीसीचा पूर्ण मतदान सहभाग राहणार आहे, कारण की हे दोन्ही सत्तेत असून जर कुठले काम होत नसेल तर हे लोकांना मतदान देण्याचे काही अधिकार नाही आहे आम्हाला.
ते गेला का?
म्हणजे वंचित जो पक्ष आहे
ते गेला का?
हा,
त्याला महाविकास आघाडी सामावून घेणार होती, त्यांनी जमून नाही घेतलं प्रकाश आंबेडकरांना.
पण सेपरेट म्हणजे ओबीसाठी उभा राहणार आहेत माणूस.
म्हणजे ही अशी चर्चा आहे की प्रकाश आंबेडकरांचा उमेदवार जो आहे तो भाजपाला मदत करण्यासाठीच उभा केला गेला.
नाही नाही, याचं वैयक्तिक मत असं आहे की समाजाचं कार्य करण्यासाठी ओबीसीचं जे मतदान आहे ते इकडं पडणार आहे समजा विखे किंवा लंके साहेबांना, तसं काय होऊ नये म्हणून वंचित एक माणूस
कुणाला फटका बसेल, लंकेंना बसेल का विखेंना?
विखेंना बसणार, भरपूर विखेंना फटका, कारण की काम कुठल्याच प्रकारचं नाही ना. आणि जे जर तळागाळातून जे दिलीप खेडकर साहेब आहेत ते तळागाळातून करणारे माणसं आहेत, समाजाला म्हणजे सहकार्य करणारे माणसं आहेत, त्यासाठी ते उभं राहिलेले आहेत.
वंचितचा उमेदवार चांगले मतदान घेईल असे म्हणतात. अजून काही नागरिक आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. काय सांगाल? काय वाटतं तुम्हाला, ही लढत कशी होईल? तुम्ही कोणत्या दैनिकात काम करता?
मी दैनिक वीरभूमीत काम करतो.
मग आता तुम्ही फिरताय तर तुम्हाला काय वाटतं, कशी परिस्थिती लंकेविरुद्ध विखे ही लढत यावेळेस कशी होईल?
ही मोठ्या चुरशीची लढत होणार आहे जिल्ह्यामध्ये. मोदीचा फॅक्टर आहे, बऱ्यापैकी आहे, परंतु लंके यांनी जे जनसंपर्क आहे लंकेचा आणि लंकेबद्दल जे आकर्षण आहे त्याचाही फायदा लंकेला होईल असं एकंदरीत समाजामध्ये चित्र दिसतंय.
पण वंचितचे उमेदवार मतदान घेईल का?
तिसरी आघाडी तिरंगी फाईट होईल, कारण ओबीसी पार्टीचा उमेदवार, वंचितचा नाही, ओबीसी पार्टीचा उमेदवार दिलीप खेडकर यांनी आपली उमेदवारी जाहीर केली आहे. त्याचाही परिणाम या निवडणुकीत या तालुक्यात आणि जिल्ह्यात नक्कीच जाणवेल.
त्याचा फटका लंकेंना बसेल का?
नाही, तिसरी आघाडी म्हणून जे आज सामाजिक आरक्षणाचं आणि याचं वातावरण आहे त्यामुळं त्याचा परिणाम निश्चित जाणवेल.
मग पाथर्डी तालुक्यामध्ये वंचित कोणाचं राहील, लंकेकरांचा विखे? तुल्यबळ लढत आहे. भाजपचा केडर बेस पार्टी असल्यामुळं तळागाळापर्यंत कार्यकर्ते आहेत. कोणी कदर आदळ्यांचा पण सगळ्या संस्थांवर.
शेतकरी जास्त नाराजी व्यक्त करतात सरकारवर.
नाही, हमी भाव आणि इतर गोष्टीबद्दल आहे नाराजी, महागाबद्दल पण थोडी नाराजी आहे. परंतु ही निवडणूक ही देशाची निवडणूक असल्यामुळं थोडासा त्याचा जनता विचार करते.
आपण पाथर्डीमध्ये होतो आणि नगर दक्षिणची जी निवडणूक आहे लंके विरुद्ध विखे ही रंगतदार होणार अशी चर्चा पाथर्डीमध्ये होताना दिसत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, पाथर्डी, अहमदनगर.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.